दाखव झूम.
झूम करून दगडाखाली दाखव, झूम करून.
सो गाईज, ती बघा हत्यार बसले.
मंदिर दाखव.
बघ,
ओके.
दिसलं काय?
कर झूम कर थोडा. दाखव. हा.
खाली येते, खाली येते. पाण्यात झोपत ना जाईल.
दगडी खाली, दगडी खाली.
Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये थेट कोकणातून. हा बघा आमच्याकडे शिकारी. आता आम्ही चाललोय खेकडे पकडायला. आज दिवसभर पाऊस नाही पडला, सो आमचं प्लॅनिंग चालू आहे आता खेकडे पकडायला जायचं. आता रात्रीच्या वाजले 8:15. हे बघा घड्याळ, 8:10 झालेत. सो आता बघूया, हा टायमिंग आहे खेकडे पकडायचा. आता खेकडे बाहेर पडतात या टायमिंगला रात्रीचे. सो पाऊस पडला नाही त्याच्यामुळे बाहेर पडले असतील. सो मोठ्या चिंबोऱ्या बाहेर पडतात, खूप सो आपल्याला भेटतील. आम्ही चाललोय व्हाळात पकडायला. सो आमच्या तिकडे वरती जिकडे टेंट आपण कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल, तिकडे त्या साईडला बॅक साईडला जायचंय वरती रानातल्या व्हाळात. सो तिथे बघूया, आपल्याला ॲटलिस्ट 4-5 तरी मिळायला पाहिजेत मोठ्या चिंबोऱ्या, असं वाटतंय मला तरी. सो बघूया पाणी किती आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. सो चलो निघूया आपण. आता इकडे आमची मम्मी आणि दिदी जेवण बनवते. हे बघा, आता विसर्जन करून आले आणि ही मॅगी खाते किचनमध्ये. मम्मी इकडे किती कष्ट करते आमची, आणि ही बघा मॅगी खाते, लाटून
ए, मी चपात्या लाटून देते.
आणि मला कुठे आहे मॅगी?
देते अशी. आणि ही बघा मॉडर्न मम्मी चपात्या बनवत बनवत मॅगी खाते. बापरे, काय हा प्रकार बाई.
संपवलीस मम्मी?
ए चल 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 फटाफट पिशवी घे.
चल ना.
आई कुठे गेली?
मला बॅटरी दे.
आई पिशवी दे ग.
मुंग्या आहे.
हे बघा आई माझी पिशवी शोधते आजी आता. आता कुठल्या तीन कोपऱ्यात ठेवलाय ना, आण लवकर. हाय काय भेटले काय? आता कुठल्या ह्याच्यात ठेवली असेल ती भेटणार आहे तुला. हे बघा आजीचा सगळा ठेवा बघा, नाही भेटत आहे. रूम मध्ये घुसले आता, काढलाय शोधून कपाटातल्या रूम मध्ये. हा हा बस झाली, बस झाली ते. एवढे कुठे भेटणार आहेत? पाऊस आहे आता, जर का पाणी जास्त असेल तर नाही मिळणार. चल ये बाहेर, डोक्याला लागेल तिथे. सो फायनली आजीने पिशवी शोधून काढलाय. तो गाईज आमची गँग निघाली आता. अरे मी कुठे बसू? ट्रिपसी जाऊया.
इकडे तू.
नको राहू दे, बस त्याच्यावर, ती जाणं चढणार नाही गाडी. हा हा अरे इकडं अर्धी वरच्या बाजूला लाव, एक काठीला बांध ना.
वरच्या बाजूला. अरे भांडण हातात कोण घेणार आहे? अरे तसाच ठेव डबा.
इथे भेटतील काय? इथे खालच्या साईडला लावतोय. हा ते बघ तिथं वरती लाव. अरे पण ह्या साईडची वाहतुलीच पुरी बंद झाली. कुठे आहे? हा ती बघ. हट्टाक हट्टाक डायरेक्ट गेला तू. आता कुठला राहील?
नाही भेटेल.
भेटला काय?
ओपन कर, ओपन कर. हाय काय?
पिशवी देव का पिशवी? अरे आता काळोखात वाटच समजेना कुठं आहे. सगळीकडनं झाडीच आहे. तिकडनं आहे काय?
चल इकडून चल.
वाट पुरी भरली. काटे आणले हो का? काटे कुठे आहेत? बिळावरचा किरवा आपल्याला खेकडा काटीन
हे हल तू जाता.
थांबवायला लागेल. आणि खाली नको जाऊ आधी. ना पाणी खेळ चिखलात पाय टाकू नका, पाणी खाली कधी जाईल. ते पिवळ्यातनं दिसतंय काय रे? ह्याच्यातनं दिसत नाही मला नीट.
दे ती माहिती.
पिवळी बघू दे.
दे इकडे. धर. ह्याच्यात दिसत, तुला तर नाही दिसत. दे रे इकडे.
थांब बंद करा ती रीती आहे.
ती बंद कर ना, कशाला लावलेली आहे उगाच.
नाही ह्याच्यातनं दिसतंय. थांब बंद कर रे ती.
बंद.
हे कोणी का फ्लॅश लावलाय?
मी तुझ्या मोबाईलच आहे.
ह्याच्यातनं बरोबर दिसतोय.
खाली येते, खाली येते. पाण्यात झोपत ना जाईल.
दगडी खाली, दगडी खाली.
उठ ना.
आपण नाही आवड असं. वरती जाईल. ही बघ, ही बघ. हा.
तो काही उद्घाटन झालंय आपलं छोटूचा पहिला चिंबोरा भवानी.
भवानी. दाखव.
लक्ष दे, लक्ष दे. ये बघ.
बिलाव लक्ष दे. ते फिरून आला इकडे कुठे. सो गाईज, आपल्याला दुसरा चिंबोरा सापडलाय. ये चिंबोरा सापडला दुसरा. दे बेडू काय खातोय, तुला घाबरतोस की त्याला?
ए.
दाखव.
झूम करून दगडाखाली दाखव, झूम करून.
सो गाईज, ती बघा हत्यार बसले.
मंडी टाको.
बघ.
ओके.
दिसलं काय?
कर कर, झूम कर थोडा.
दाखव.
हा. लक्ष ठेव इथे आहे नाही भेटेल तिकडे जाऊ.
बॅटरी लावला जरा.
झूम कर ना, जा ना पुढे तू.
आपल्याला गाईज भेटले तिसरी चिंबोरी.
बिलाव आहे सगळी खाली, बिलाव दोन केली होती.
हे घे.
आता पण बिलाव भेटलाय, बघितलंय.
बिलाव लेट गेलो आम्ही, आपण लेट आलो.
पाणी अजून थोडं कमी व्हायला.
सो गाईज, रात्री आपल्या मोबाईलची बॅटरी लो झाली आणि त्यात लाईट पण गेली होती, त्याच्यामुळे मोबाईल स्विच ऑफ झाला, म्हणून मला ब्लॉग पुढे कंटिन्यू करता आला की आपली रात्री खेकडी किती मिळाली ते सांगताना म्हणजे दाखवताना आली मला. सो आता मी ते ओपन करतोय आणि दाखवतो तुम्हाला रात्री आपल्याला किती मिळाले. पडली का? सो गाईज, ही बघा खेकडी, 4 5 6 7. आज पण आपल्याला 7 मिळालेत. दोघांना मारला आणि त्या एकाने रात्री पिशवीत मोठ्याने मारला, दोन छोट्यांना.